Audio Jungle. Audio Jungle.
Padma Bhushan doctor Karmaveer Bhaurao Patil, Mahatma Phule यांना विनम्र अभिवादन करतो. गेले काही दिवस आपल्याकडे चाललेले सर्व कार्यक्रम, या कार्यक्रमातला या वर्षातला शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा अशा स्वरूपाचा कार्यक्रम आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व स्टाफनी जे काही वर्षभरामध्ये कमवलेलं आहे, मग तो कला असेल, क्रीडा असेल, साहित्य असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये प्राध्यापकांनी असो अगर विद्यार्थ्यांनी असो, जे योगदान दिलेलं आहे आणि त्याचं जे आपण फलित मिळवलेलं आहे त्याचा या ठिकाणी गुणगौरव करणं हे खरं तर महाविद्यालयाचं कर्तव्य असतं आणि त्याचाच एक अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणून आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय शिंदे साहेबांना खरं तर विनंती मी केली आमच्या सांगळे सर आणि केकाणी सरांच्या माध्यमातून, आणि साहेबांनी खरं तर वेळात वेळ काढून खरंच गेले सातत्यानं साहेब दौऱ्यावरती आहेत. आत्तासुद्धा साहेबांना आत्ताच एक जरचा फोन चालू होता, साहेबांनी सांगितलं की मी कंटिन्यू दौऱ्यावर आहे आणि त्या संदर्भात त्यांनी जो निर्णय त्यांना दिला असेल, म्हणजे एवढ्या व्यस्त अशा कामामधून साहेबांनी आपल्यासाठी वेळ दिलेला आहे. गेल्या कित्येक वर्षां, सुमारे 40 वर्षांपेक्षाही जास्त कालावधीपासून या रयत शिक्षण संस्थेच्या उभारणीमध्ये, रयत शिक्षण संस्थेच्या विकासामध्ये, रयत शिक्षण संस्थेच्या प्रगतीमध्ये एक अतिशय महत्त्वाचा वाटा उचलणाऱ्या व्यक्तींच्यापैकी साहेब आहेत. आणि मला मनस्वी समाधान झालं, आपणा सर्वांना, सर्व आमच्या सर्व सहकार्याने समाधान झालं साहेब, की ज्यामुळं या ठिकाणी तुम्ही आलात आणि आम्हाला या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांच्या पाठीवरती थाप देण्यासाठी आपण आलात. मनापासून आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या महाविद्यालयाचा ही जे सेकंड कॅम्पस आहे, सेकंड कॅम्पस मिळवण्यामध्ये, ही इमारत उभी करण्यामध्ये आणि या जी काही डेव्हलपमेंट दिसते आहे या डेव्हलपमेंटमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका असलेले आंधळे साहेबांना मी सातत्यानं गेल्या म्हणजे पाठपुरावा करत होतो की साहेब येत आहेत आणि तुम्ही या सर्व जे काही प्रगती आहे त्याचा तुम्ही अतिशय महत्त्वाचा हिस्सा आहात आणि तुम्ही आमच्याबरोबर या गोष्टी काही शेअर करण्यासाठी यावं. साहेबांना विनंती केली, तेही या निमित्तानं आले. या निमित्तानं त्यांचंही मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आतापर्यंत जे जे काही महाविद्यालयामध्ये करत आलेलो आहोत त्याला अतिशय चांगल्या प्रकारचं फलित मिळवलं आहे. 2010 साली आंधळे साहेबांच्या माध्यमातून या महाविद्यालयाला ए ग्रेड मिळाली आणि आता आपण सरोदे साहेब असोत, पांडुरंग गायकवाड साहेब असोत, जगदाळे साहेब असोत यांच्या माध्यमातून 2030 आणि 31 ऑक्टोबर 2024ला जे नॅक झालं त्या नॅकमध्ये पिंपरी चिंचवड परिसरामध्ये A++ मिळवणारं आपलं पहिलं महाविद्यालय आहे आणि यामुळे याचा अतिशय समाधान करत आहे. आणि आंधळे शिंदे साहेबांना मी एका गोष्टीची आठवण करून देईन आणि आंधळे साहेबांना की या ठिकाणी जे A+ he grade आम्हाला निश्चितपणाने मिळाली असती, पण आंधळे साहेब जे काही दुसरा प्लस आहे तो प्लस फक्त आपल्या या सेकंड कॅम्पसमुळे आहे आणि तुम्ही उभा करून दिल्यामुळे आम्हाला तो त्याच्यामध्ये काही बदल करता आले. आपणाला मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.